देवदर्शनाहून परतलेल्या कुटुंबावर नियतीने सिन्नर बसस्थानकात क्रूर आघात केला. ब्रेक निकामी झालेली सिन्नर आगाराची बस थेट फलाटात घुसल्याने पंढरपूरहून आलेल्या 9 वर्षांच्या आदर्श योगेश बोराडे या चिमुरड्याचा जागीच मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेने बालकाच्या आईसह तीन प्रवासी जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीवरून बुधवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बसस्थानकात प्रवाशांची गर्दी होती. देवपूरला जाणारी बस आगाराहून बाहेर काढून चालकाने पाचव्या फलाटावर आणली होती. मात्र ब्रेक फेल असल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि बसची दिशा चुकली. वेगात असलेली बस थेट फलाटात प्रवासी बसण्याच्या जागेत घुसली. यावेळी पंढरपूरला जाणाऱ्या बसची वाट पाहत असलेल्या बोराडे कुटुंबावर हा अनपेक्षित प्रसंग कोसळला. आदर्श योगेश बोराडे, वय वर्ष 9, हा चिमुरडा बसखाली चिरडला गेला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. मुलाला डोळ्यादेखत गमावलेल्या आई गौरी योगेश बोराडे याही जखमी झाल्या. घटनेच्या भीषणतेने स्थानकात मोठा गोंधळ उडाला. जखमींना तातडीने रुग्णवाहिकेद्वारे खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान, घटनेच्या वेळी स्थानकात गर्दी होती. बस फलाटात घुसताच ती स्थानकाच्या खांबावर धडकली. बस खांबावर आदळल्याने तिचा वेग मंदावला आणि पुढील अनर्थ टळला. बस त्या खांबाला धडकली नसती तर जीवघेणी दुर्घटना होऊन मोठी जीवितहानी होण्याची भीती होती, असे प्रवाशांनी सांगितले.